कळतंय. मग आता ज्ञान कळून जर तुम्ही आपण जर असंच अन्नाडीत राहत असाल तर ह्या गोष्टीला आता तुम्ही बंधनकारक राहा आणि ह्या गोष्टीला आता जागं राहा. काय जागं राहायचं? आज बाळू खंकाळ उभा राहिला तर बाळू खंकाळच्या पाठीमागे आपण उभा राहायला पाहिजे, एक महिला उभा राहिली पाहिजे, एक विद्यार्थी उभा राहिला पाहिजे आणि ह्या गोष्टीला आपण ताण दिला पाहिजे. येणारा वाघ असेल, कुणी हत्ती असेल, त्याला काय घाबरायचे कारण आहे? बाबासाहेबांनी घटनेत लिहिलेलं आहे, आम्ही कुणाला भेटणार नाही, आम्ही कुणाला भाग घाबरणार नाही. का? शिक्षणाचं बळ आहे, शिक्षणाचं व्यक्ती आहे. तुम्ही अनेक पाहिले असेल, काय काही दिवसात तुम्ही कामं केली असतील, काय केले असतील, आम्ही पण केलेले आहेत. पण का घाबरायचं? आम्ही आता कुणाला स्वतःचा होऊन नमस्कार करणार नाही, त्यांनी आम्हाला नमस्कार करायचा आहे. म्हणून आता येणाऱ्या काळात कुठलीही महिला असू, पुरुष असू, या कोथरूड मतदारसंघामधून आपली कमीत कमी चार तरी नगरसेवक व्हावी एवढी माझी कळकळीची विनंती आहे. आणि आपण बाळासाहेब खंकाळनं जो कार्यक्रम केला.
एक मताने असं जाहीर केलं की बाळासाहेब तरुण आहेत, त्यांच्या कामाची कोथरूडमध्ये जाण आहे, त्यांनी अनेक कामं केलेत. बाबासाहेबांची जयंती असू द्या, महात्मा फुलेंची जयंती असू द्या, त्या ठिकाणी अण्णाभाऊंची जयंती असू द्या, लहुजी वस्तांची जयंती असू द्या, या कोथरूड भागामध्ये त्यांनी जयंतीचा उत्सव आणि समाजाला दिशा देण्याचं काम केले. या दिशा देत असताना आम्ही ठरवलं की बाबा बाळासाहेबांना, बाळासाहेब तुम्ही या वर्ष या वर्षी तुम्ही नगरसेवकला उभा राहा आणि आम्ही त्याचा प्रयत्न करू की या ठिकाणी तुम्ही बहुमताने निवडून येताल अशी अपेक्षा नाही तर आम्ही ठामपणे उभा आहोत त्यांना बहुमताने निवडून आणण्याचा.
म्हणजे सर्व स्टेजवरती उपस्थित असले सर्व मान्यवर आणि आपण ज्या आल्यात त्या सर्व महिला यांना माझा साष्टांग नमस्कार, जय भीम. येणारी महानगरपालिका जवळ येत आहे आणि गेले पंचवीस म्हणा, तीस म्हणा, पस्तीस वर्ष आज आपले वडीलधारी माणसं सुद्धा त्यांनी इतकी सेवा केलेली आहे या भागात. म्हणजे आज कुणाचं नाव न घेता तीस तीस चाळीस चाळीस वर्ष आपण प्रत्येकाला निवडून दिलेले. मला वाटत नाही की बाबा आज आपल्याकडे पाहत असताना समोरच्यांनी कधीही कुठली संधी आपल्याला दिलेली नाही. माझी भावना एकच आहे की आपल्याला आपण झेंडे उचलून उचलून आता सगळेजण दमलोय आणि झेंडे इतके दिवस घेतलेले आहेत. आज मी आपलं मत एकच आहे की आपल्याला जर ह्यांनी संधी नाही दिली तर माझी सर्व महिला ज्या आलेल्या आहेत किंवा माझ्या सगळ्या वडीलधारी मंडळींना कळकळीची विनंती, माझे मित्र सवंगडी जे कोणी असतील त्या सर्वांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की येणारी महानगरपालिकेमध्ये आपण सर्वांनी मिळून जर ताकद लावली तर तात्या जसे म्हणले तसे आपल्या ह्या भागामधनं तर आपण जर सर्वांनी जर ताकद लावली तर आपल्या ह्या भागामध्ये कमीत कमी आपले चार नगरसेवक होतील आणि आरपीआयची ताकद ही आपल्या सर्व सर्व आंबेडकरी चळवळीची ताकद एकत्रपणे जर आली, त्यामध्ये सर्व सर्वांनी एकत्र मिळून आपण जर काम केलं, आपल्याबरोबर सर्व समाज घटक आहेत. आपण असं म्हणत नाही की फक्त बौद्ध समाज, तर आपण सर्व ओबीसी गटामधील सर्व सर्वांनी एकत्रितपणे जर काम केलं तर केळवाडीचा कोपरा असेल, जयभवानीनगर असेल, सुतारदरा असेल, किष्किंधानगर असेल, तिकडे सुतारदरा म्हातोबादरा असेल, या भागामधनं जर आपली ओबीसी ताकद जर एकत्र झाली तर आपण शंभर टक्के यावेळेस गड जिंकू. आणि मला अपेक्षा आहे की आपण सर्वजण मला साथ देताल, हीच माझी इच्छा व्यक्त करतो.